हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज होता संडे आणि म्हणून मग आम्ही मटणाचा बेत करायचं घेतलं आहे. तर मटण काढल्याच्या नंतर पुन्हा मी मटण धुतलेलं आहे. तुम्ही नीट बघितलं तर तुम्हाला दिसेल. खूप जणांच्या कमेंट येतात की मटण धुवत नाही. तर ज्यावेळी कागदातनं काढलं होतं तेव्हा कसं होतं आणि ज्यावेळी मी मीठ टाकलं, हळद टाकली तेव्हा कसं होतं हे चेक केलं तर तुम्हाला आपोआपच समजेल. असं कोणीच नाही की न धुता मटण वापरतं आणि आमच्या तर रेग्युलर असतं, त्यामुळे मी धुवूनच वापरणार, तर अशी काही नाही आहे. त्यानंतर बघा इथं मी मॅरिनेट करून ठेवलं आणि मग फोडणी दिली मटणाला. फोडणीमध्ये फक्त खोबरं आणि आलं लसणाची पेस्ट टाकली होती आणि मॅरिनेट केलेलं मटण आणि कुकरला लावलं, कारण की मला रुद्रला त्याच्यातून आळणी पाणी काढायचं असतं, कारण तो जास्त तिखट खात नाही किंवा आळणी पाणीतलं थोडं कलेजीचा वगैरे पार्ट खाल्ला तर तो खातो, नाहीतर त्याला मटण एवढं आवडत नाही, त्याला जास्त फिश आवडतात. प्रचंड फिश खातो. फिश ज्यावेळी फ्राय करते की नाही त्यावेळी जोपर्यंत मी चारेल तोपर्यंत तो खाणार, तोपर्यंत तो बंदच करत नाही, त्याला बंद करावं लागतं चारायचं, असं आहे त्याचं. तर कुकरला एका साईडला मी इथं मटण शिजायला ठेवलं. सहा शिट्ट्या काढते मी ह्या कुकरला, कमी गॅसवर, एकदम लो गॅस, सहा शिट्ट्या काढते. त्यानंतर आता इथं ग्रेव्हीसाठी लसूण सोलला, नंतर कांदा आणि टोमॅटो चिरला मोठा मोठा आणि ग्रेव्हीसाठी भाजून घेतला आहे साईडला. तर एवढंच मी ग्रेव्हीसाठी वापरते, जास्त खडे मसाले टाकतच नाही, कारण एक जरी खडा मसाला टाकला ना तर आमच्या घरात जेवतच नाही, कारण बिलकुलसुद्धा तिखट तुम्ही कितीही मंद केलं ना तरी पोट भरून जेवणार, पण थोडं जरी नॉर्मल तिखट झालं ना, झणा नाही लागलं की कोणी खात नाही, मीही आणि हेही, आणि रुद्राचं तर मग विषय सोडून द्या. त्यामुळे मग आम्ही खूप कमी तिखट खातो, त्यामुळे एकही खडा मसाला मी इथं वापरत नाही. आणि कधीमध्ये जर भातात वगैरे जरी टाकला ना खडा मसाला तरी तो भात आमच्यात खात नाही, इतका तो भात झणणतो. आणि नॉर्मली जरी टाकला ना तर त्याचा खडा मसाल्याचा वास फ्लेवर सेम येतो आणि ते बिलकुल आवडत नाही. तर प्रत्येकाची वेगवेगळी आवड निवड असू शकते. साईडला मी पीठ पण मळलं आहे. तर किचन इतकं छोटंसं आहे ना, एका साईडला सगळा राडा, नको वाटतं कधी कधी तर वाटतं मोठं किचन असायला पाहिजे. आणि मेन हे पसरट पण नाही आहे, त्याची ती फळे आहे का नाही खूप छोटी फळे आहे, तेलाच्या किटलीच्या पुढे एक डब्बा ठेवला झाला संपला तो पार्ट. थोडंसं लांब असा पसरट किचनचा भाग असला ना मग कितीही सामान ठेवा त्याच्यावरती बसतं, नाहीतर मग हे असंच होतं सेम. तर गावाकडून आल्यानंतर आम्ही पहिल्यांदाच आणलं होतं मटण. गावाकडे गेल्यावर तर आपण किती खातो त्याचं माप नाही, जिकडे जाईल तिकडं प्रत्येकजण मटण करूनच जेवायला घालत असतो. पण इथं आल्यानंतर केलं नव्हतं, कारण की अक्का पण तुम्हाला माहिती आहे व्हेजिटेरियन आहे, ती काय खात नाही, त्यामुळे मग म्हटलं नको, कारण की ती नाही खाणार आणि आपण खाणार ते बरोबर नव्हतं वाटत. तर तीच म्हटली तुमचं तुम्ही खावा, माझं काही नाही, मी काहीही खाते. तर तिचं असं होतं. आणि मग खूप दिवस मग मी ह्यांना म्हटलं होतं आणू नका, पण तरी पण ते घेऊन आले. तर म्हटलं चला बनवूयात. तर इथं ग्रेव्हीचा मसाला टाकला तेलामध्ये, त्यानंतर शिजलेलं मटण. तर सहा शिट्ट्यामध्ये इतकं मस्त मटण शिजतं की नाही. तर मी मटण शिजायला टाकलं, अक्का म्हटली मी चपाती करते, तर चपाती करायला तिच्याकडेच असतं आणि ते आल्यापासून मला खरं तर खूप आराम मिळतोय माझ्या कामाकडे मला थोडं लक्ष आणि त्यामुळे चेहऱ्यावरची सुद्धा थोडी टवटवी आल्यासारखी वाटते असं माझं मला जाणवतंय. तर मी तिला खरं तर करू नको म्हणती, पण ती म्हणती मला लय बोर होते बसून बसून, काहीतरी काम सांगत जा असं तिचं म्हणणं आहे. कारण ती दुपारी झोपत पण नाही. गावाकडच्या ना सवयच असते की दुपारी नाही झोपायचं. आता आपण इकडे राहतो शहरात, त्यामुळे आपल्याला दुपारी थोडंसं आराम करायची सवय आहे. पण तिला दुपारी बिलकुल झोप येत नाही, एकही दिवस ती दुपारी झोपत नाही. त्यामुळे मग ती म्हणती मी कंटाळून जाते, तुम्ही झोपता तेवढ्या वेळात मी काय करू. मग तिला काहीतरी काम पाहिजे असतं आणि असंच होतं, बोर होऊन जातं घरात बसून बसून. मग तिला म्हटलं तू कर चपाती, तोपर्यंत मी इथं थोडंसं ब्लाऊज आले होते, थोडंसं एडिट करायचे होते ब्लाऊज, काय काय थोडंफार हे झालं होतं ते. मग ते काय काय करायचं आहे मी नीट साईडला काढून ठेवले, कारण की पुन्हा एकदम लक्षात यावं. आणि एक ब्लाऊज तर असा एडिट करायचा ना, पूर्ण खोलायचा आहे आणि पुन्हा बनवायचा आहे. खोलायचं काम तर आकानं रात्रीच करून ठेवलं आहे, तिनं पूर्ण ब्लाऊज खोलला आहे. पण आता तो शिवायचा कसा ह्याचं टेन्शन मला आहे, कारण तो इतका विचित्र ब्लाऊज आहे, त्यामुळे आता मला कसं शिवणं हे चाललं आहे. बघू म्हटलं आरामात, आधी जे मोहरचं आहे ते करू. तर जो काल ब्लाऊज शिवला होता त्याला नॉड लावायची राहिली होती आणि लटकन, तर म्हटलं पटकन नॉड बनवून घेते. तर ब्लाऊज कालच शिवून झाला होता, पूर्ण इंटरलॉक वगैरे सगळं झालं होतं, फक्त जे काही नॉड आणि लटकन लावायचे होते आणि हुक लावायचे होते ते मी आज ठेवलं होतं. तर ब्लाऊज शिवायला एक तास लागतो, पण हे नॉड बनवा, नंतर हुक लावा आणि ज्या कुणाला तर हँड लूप पाहिजे असतात, जर हाताने जर लूप करायचे असतील ना तर बराच वेळ लागतो. तरी तर तोपर्यंत मटणाचा रस्सा शिजला माझं थोडंफार काम होईपर्यंत. आणि मग जेवलो आणि जेवण केल्याच्या नंतर मी इथं हुक लावायला घेतले. कंटिन्यू आपण असं म्हणतो बरं का की संडेचा दिवस किती छान मज्जा सुट्टी, असं बिलकुलसुद्धा नसतं बरं का. संडेच्या दिवशी माझं तर जास्तीचीच कामं असतात, जसं की घर घराची तर आपण रोजच अकरा तर मला फक्त झाडू पोछा भांडी टॉयलेट बाथरूम साफ करा, घर आवरा, ह्याच्यामध्येच दहा अकरा वाजतात. तिथून पुढं स्वयंपाक इकडे तिकडे थोडं बसा, बारा एक वाजून जाती. त्याच्यानंतर थोडंसं काम करा शिलाईचं, तोपर्यंत रुद्राला झोपवायचा टाईम होतो. रुद्राला झोपवल्याच्या नंतर अजून थोडा वेळ काम करते आणि लगेच मी पण झोपायला जाते. आणि त्यामध्ये मला जे काही माझा स्टोरीचा चॅनल आहे त्याच्यासाठी मला पुरेपूर तीन तास दिवसाचे द्यावे लागतात. मग बघा त्यामध्ये ते तीन तास ॲड जर केले ना तर इतकं म्हणजे बेजी बिजी शेड्यूल आहे ना, बिलकुल एक सेकंड टाईम नसतो. पण माझ्या चेहऱ्यावर असं म्हणजे ना आपलं कसं असतं माहीत आहे ना, आपल्याला कितीही काम असू दे कधीही कंटाळा येत नाही. पण समजा घरामध्ये ताणतणावाचं वातावरण असेल, सारखं भांडणं हे ते आणि डोक्याला टेन्शन असेल ना, तर तुम्ही एक पण काम करा नुसतं करूच नाही वाटणार, असं कंटाळा आल्यागत मरगळल्यागत होणार किंवा हिरमुसून गेल्यागत होणार. त्यामुळे ना घरातलं वातावरण खुश आनंदी पाहिजे, मग कितीही काम द्या अगदी दिवसभर तरीही काहीच वाटत नाही काम करायचं. पण घरात सतत भांडणं वाद सारखं चालू असलो नाही काहीच नाही करू वाटत. माझं तर असंच आहे बरं का, एका दिवशी जर घरातलं वातावरण थोडंसं इकडं तिकडं हललं असेल ना तरी माझा चेहरा लगे हिरमडून जातो आणि मग मला ते बिलकुल कामामध्ये इंटरेस्ट नाही. आणि जरी करायला घेतलं ना पटकन उरकत नाही, तेच पुन्हा पुन्हा तिथंच येणार.
किती पण केलं तरी उरकणारच नाही ते काम, असं होतं. त्यामुळे शक्यतो ना घरामध्ये मी तरी नॉर्मल वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करत असते. आपल्यापरीने आपण करायचं, तर समोरच्याचं समोरच्याला तसं जर आमच्या घरात एवढं नसतं, पण तरीही कधीमधी थोडाफार जरी इकडं तिकडं झालं तरी होतं. तरी तर मी हुक लावायला घेतलं होतं. मागं तुम्ही बघा सगळेजण चुपचाप खडीचाप झोपलेत आणि मी काम करते. तर हे माझं रोजचं रुटीन आहे. आणि घरातली कामं काही बायका तर ना फक्त घरातलं जरी आवरावरी केली ना तरी कंटाळून जातात किंवा त्यांना वेळ पुरत नाही. सेम माझंही तसंच आहे. काही बायकांचं काय, आपलं सगळ्यांचं सेमच तसं आहे. दुपारपर्यंत आपल्याला घरातली कामच करायला जातात, पुन्हा चार वाजल्यापासून पुन्हा घरातली कामं करायचं, झाडू वगैरे, चहा हे त्या गोष्टी, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, किती म्हणजे ना सतत त्याच्यामध्येच. आणि त्याच्यातून सुद्धा वेगळा वेळ ह्यासाठी देणं ते पण म्हणजे मग तर पूर्ण दिवस तुमचा बिझी गेलाच म्हणून समजा. इवन रात्री साडे अकरापर्यंत माझं हे काम सुरूच असतं. रोज डेली मला रात्रीच्या अकरा तरी झोपायला वाजतातच फिक्स. कधी कधी साडे अकरासुद्धा होतात, पण मी अकराला झोपायचा प्रयत्न करतेच करते, कारण की झोप पण तेवढी गरजेची पाहिजे. तर मी पटपट हुक लावून घेतले आणि मग झोपायला गेली. थोडंसं रुद्राला तर आधीच झोपवलेलं आणि त्यामुळं मग नंतर मी माझे हुक लावून कंप्लीट केले आणि त्यानंतर झोपायला गेले. तर हुक लावायला बरोबर पंचवीस मिनटं जातात. आणि त्यानंतर मग संध्याकाळी उठलो. संध्याकाळी म्हणजे साडेपाचला आम्ही उठलो असेल झोपून. साडेपाचला उठलो, पटकन मी घर झाडून घेतलं आणि आकाच्या पलीकडे चहा बनवायचं सुरू आहे. ती म्हटली मी चहा बनवते, तुम्ही तुमचं काम करा. तर दुसरा हा जो ब्लाऊज आहे तो एडिटिंगला आला आहे. एडिटिंगला म्हणजे याला करायचं काय होतं, माझे हुक लावायचे होते, ते पहिले जे हुक आहेत ते काढायचे होते. रेडीमेड ब्लाऊजला नुसते बकवास हुक असतात, बिलकुल चांगले हुक नसतात. तर मी त्या कस्टमरला म्हणत होते हीच हुक राहू दे, मी पॅक करते जर डिले झालेत. पण त्यांचं म्हणणं होतं की दुसरेच हुक लाव, तुझे जे असतील ते पैसे मी एक्स्ट्रा चार्जेस देते. आणि विथ ह्याला जे लूप होते की नाही ते लूप पण खराब झाले होते, त्यामुळे लूप पण बनवायचे होते आणि हुक पण. आता ह्याच्यासाठी जवळपास अर्धा तास, म्हणजे कमीच अर्धा तास, कारण की मला खूप म्हणजे पटकन आवरत न उरकत नाही बरं का हुक लावायचं किंवा लूप तयार करायचे. माझं हे काम मला उरकत नाही. मी ब्लाऊज एवढ्या टायमिंगमध्ये पटपट शिवू शकते, पण मला हुक लावायचं म्हणलं की लय कंटाळा येतो, पटपट उरकतच नाही. माझी मैत्रीण आहे ना ती इतकं पटपट म्हणजे लूप बनवते ना खूप पटकन. ती पहिलं तिच्या म्हणजे माहेर असताना थोडंफार तिने शिलाईचं काम केलं होतं किंवा क्लास लावलेलं तिकडे वाटतं, त्यामुळे तिला येतं. तर तिच्याकडे मी देऊन टाकते ब्लाऊज, मग तिला असेल तो काय चार्जेस देते, कारण की मला मग खूप कंटाळा येतो हुक लावायचा. आणि चहा वगैरे पिलो, चहा लिण्या पिल्यानंतर बघा कसलं वातावरण आहे. तर सहा वाजले होते करेक्ट आणि सहा वाजता इतकं ऊन आहे आणि बाहेर पण आमच्या इकडं खूप छान वाटतं. मला इथंच जास्त करमतं गावाकडच्यापेक्षा, तुम्हाला दिसत असेल तर. रुद्र बघा थोडी नजर हटी दुर्घटना घटी म्हणून समजा, लगेच हे कटर वगैरे ह्या गोष्टी घेणार, कैची वगैरे, आणि काहीतरी करत बसणार त्या कपड्यांचं. आणि वारं तर बघा, तर ह्यासाठीच मला हे जास्त आवडते इकडे राहायला. हां,
मला गरम चहा आवडतो.
गरम चहा आवडतोय का?
हा.
बापले,
मला तर माहितीच नव्हतं तुला गरम चहा आवडतो.
मला पण नव्हतं माहीत. मला वाटलं तुला थंड आवडतोय. मला तर थंड आवडतोय. आवडतोय का? तुझा चहा दाखव ना.
चहा रुद्राचा आमच्या फसवा फसवी. हा का फसवा फसवी आहे ना.
कसलं पण आवडतं.
तर चहा वगैरे पिलो, थोडा वेळ बसलो, टेरेसवर वगैरे जाऊन आले हे दोघेजण आणि मग फ्रेश होऊन म्हटलं देवाला वात लावा, कारण आम्ही तर नॉनव्हेज खाल्लं होतं त्यामुळे अक्काला वात लावायला लावलं. तर सकाळ संध्याकाळ आम्हाला भक्तिगीतं ऐकायची सवय आहे, सकाळी संध्याकाळी लावते म्हणजे घरातलं वातावरण थोडं प्रसन्न होतं. आणि माझे तर बघा शिलाईचं सामान अजून खाली काढलेलं आहे, ते अजून खालीच आहे. तर ना दमण हे खरं तर असं ठिकाण आहे बरं का, गरमी बिलकुल नसते. मुंबई पुणे तिकडं कसं धगधगतं, इवन गावालासुद्धा कसलं गरम होतं होतं इतकं गरम होत होतं ना की झाडाखाली जरी बसलो ना तरी नुसतं झळ्या लागत होत्या. पण इथं तसं नाही आहे. तुम्ही बघितलं इतकं वारं सुटतं ना, म्हणजे दरवाजा थोडा जरी उघडा ठेवला तरी ते पडदे आहेत ते नुसतं इकडे तिकडे हलत राहतात. किंवा बाहेरची जी झाडं आहेत ना गॅलरीमध्ये, तर मला रोज गॅलरी साफ केली ना तरीही तेवढाच धूळ येते, कारण इतकं वारं आहे ना, बिलकुल फॅन वगैरे चालू करायची पण गरज नाही. मी तर अख्खा दिवसभर फॅन चालू करत नाही, एकदम स्लो ठेवते ठेवला तर, नाहीतर बंदच असतो, कारण खूप छान वारं सुटतं आणि त्यामुळेच मला इकडं जास्त आवडतं. तर संध्याकाळी आमचं जेवण वगैरे झालं, स्वयंपाक तर काहीच करायचा नव्हता, कारण की सकाळचं आमचं नॉनव्हेज असलं की आम्ही संध्याकाळी काहीच करत नाही, केला तर पांढरा भात करतो. आणि अक्कानं तर मॅगी केली होती, त्यामुळे तिनं मॅगी खाल्ली. आणि मग आता इथं स्प्राईट आणलं होतं आणि स्प्राईटमध्ये ह्या तिघांना मी वाटून देत होते, पण रुद्राची रडारडी चालली होती की अक्काला एवढं दे, पप्पाला एवढं दे, मला जास्त दे, असं त्याचं चाललं होतं. त्यामुळं मी तर इतकं हसती आणि मी तर पितच नाही, स्प्राईट असो, माझा असो, आईस्क्रीम असो, काहीच, कारण की तुम्हाला माहीतच आहे माझा थोडा घशाचा प्रॉब्लेम आहे. तर घशाचा प्रॉब्लेम ह्यामुळे की थोडासा व्हॉइस ओव्हर पण करावं लागतं ना आपल्याला, त्यामुळे मग घसा मला दुखतो, त्यामुळे मग मी पितच नाही. आणि थंड जर झाला ना घसा की त्या दुसऱ्या दिवशी तर मला खाजवायला सुरुवात होते आतमध्ये, वरती आपला जो टाळा असतो ना तिथं थोडीशी आग होते. आता ते कशामुळे होती मला काय माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की सांगा, म्हणजे मी तो उपाय करेन.
दे दे की बाप्पा.
तर तसं तर मी गरम पाणी तर रेग्युलरच पिते, त्यामुळे एवढं काय जाणवत नाही, पण तरीसुद्धा मी आईस्क्रीम खाणं किंवा स्प्राईट असल्या गोष्टी खूप टाळते. कधी कधी पिती, आता एखाद्याला सगळ्यांनाच इच्छा होते ना कधी कधी, तर त्यामुळे. तर रुद्राची आणि त्याच्या पप्पाची तर ना स्प्राईटसाठी नेहमी भांडणं असतात, नेहमी. काही आणा, स्प्राईट आणा, माझा आणा, चहा असू दे, बिस्किट असू दे, त्या दोघांची नेहमीच भांडणं असते. ती टॉम अँड जेरीसारखं त्यांचं चालूच असतं, मला कमी दिलं आणि मला जास्त दिलं, असं त्यांचं सुरू असतं. तर संध्याकाळी भांडी वगैरे धुतली मी मस्त, रात्रीची नऊ वाजले असतील आता, भांडी धुतली आणि पटकन मग किचन आवराय घेतलं. तर कितीही लेट होते, अकरा जरी वाजलं ना तरी मला किचन जोपर्यंत साफ करत नाही नाही तोपर्यंत मला झोपच येत नाही. मला असं वाटतं यार काहीतरी राहिले, काहीतरी राहिले असं सतत जाणवतं. त्यामुळं मी जरी बाहेर वगैरे जरी गेली नाही आणि मग आम्हाला लेट झाला यायला अकरा बारा वाजले तरीसुद्धा मी किचन आवरते आणि मगच झोपते, तोपर्यंत झोपतच नाही. कारण तसंच ठेवलं ना छोटे छोटे झुरळं असतात ना, कॉक्रोच वगैरे, ते इतके होतात ना घाणीनं, त्यामुळे मग बाकी काही पण असू दे पण घर तेवढं व्यवस्थित ठेवायचं. घर राहिलं तरी आपलं किचन तरी व्यवस्थित ठेवायचं.
आता रेंटचं घर आहे आणि थोडी जुनीसुद्धा आहे बिल्डिंग, एवढी पण काही नवीन नाही आहे, त्यामुळे फ्लॅट थोडासा जुनाच वाटतो, पण तरी पण आपल्यापर्यंत आपण आपलं नीट ठेवायचा प्रयत्न करायचा. तर आता हे साफसफाई, कचरा बाहेर ठेवणं, गाद्या आणून इकडं हातरणं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला दहा वाजतात आणि तिथून मग झोपायची तयारी करेपर्यंत साडेदहा. तर आपण म्हणतो संडे सुट्टी, पण संडेला सुट्टी बिट्टी तसलं काही नसतं. आपली तर वाढीवच कामं असतात जास्तीची. आणि खरंच बायकांना ना संडे असो मंडे असो कोणताही असो त्यांचा रोजचा दिवस सारखाच असतो. पण तुमचा पण असतो का नाही कमेंट करून सांगा मला नक्कीच, कारण माझा दिवस तर खूप बिझी असतो. पण काय नाही, हॅप्पी राहायचं, मस्त एन्जॉय करत करत कामं करायची, मग काय नाही वाटत. तर हा होता आपला आजचा ब्लॉग, कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा. बाय.